होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, महात्मा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, दलित पॅंथर सेनेचा, दलित पॅंथर सेनेचा, दलित पॅंथर सेनेचा. आज जत प्रांत कार्यालयासमोर दलित पॅंथर सेनेच्या वतीनं उमराणी ओढापात्रामध्ये जो काय अवैध मार्गाने मुरुम टाकण्यात आलेला आहे तो मुरुम काढावा, त्या मुरुमाची रॉयल्टी भरून घ्यावी आणि त्या संदर्भात दोषी असणारे तलाठी आणि मंडलाधिकारी यांच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी घेऊन आम्ही आज जत प्रांत कार्यालयासमोर दलित पॅंथर सेनेच्या वतीनं पदाधिकारी व कार्यकर्ते घेऊन बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं होतं. आज पहिला दिवस पूर्ण झालेला आहे, परंतु संबंधित तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांनी आमच्याकडे जाणीवपूर्वक दलित या अनुषंगानं बघत आम्हाला असं वाटतं की कुठेतरी आम्ही आजही अस्पृश्य आहे अशा पद्धतीची भावना आज आमच्यामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न कुठेतरी महसूल प्रशासनानं अर्थात तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांनी केलेला आहे. तरीसुद्धा आमचा हा संघर्षाचा लढा चालू राहणार आहे. उद्या दिनांक 6 जानेवारी 2025 26 रोजी याच तहसीलदारांच्या निषेधार्थ आम्ही याच मंडपासमोर तहसीलदारांचा निषेध म्हणून श्राद्ध आंदोलन अर्थात श्राद्धाचं जेवण आम्ही घालणार आहोत. या श्राद्ध आंदोलनाच्या जेवणाच्या कार्यक्रमाला जतवासियांनी, तमाम जत शहरातील नागरिकांनी श्राद्ध आंदोलनाच्या कार्यक्रमात सक्रिय सहभागी व्हावं आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी जाहीर करतो.